खोपोली भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी खोपोली शहर काँग्रेस कमिटीने एका भव्य आणि तेजोमय सोहळ्याचे आयोजन केले होते. शहराच्या मध्यभागी असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या प्रांगणात हा ध्वजारोहण सोहळा उत्साहाच्या आणि गौरवशाली वातावरणामध्ये पार पडला. खोपोली शहर काँग्रेस कमिटीने आपली गौरवशाली परंपरा कायम राखत यावर्षी देखील 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी साजरा केला. जास्तीत जास्त नागरिकांना या राष्ट्रीय उत्सवात सहभागी करून घेण्याचा उदात्त हेतू होता. यावर्षीही काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यासोबत अनेक उत्साही नागरिक मोठ्या संख्येने या सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. या कार्यक्रमाची सुरुवात काँग्रेसच्या महिला शहर अध्यक्षा श्रीमती रेखा जाधव यांच्या हस्ते झाली. रेखा जाधव यांनी भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. त्यानंतर काँग्रेस कमिटीचे ज्येष्ठ आणि सन्माननीय कार्यकर्ते श्री उल्हासरावजी देशमुख यांच्या शुभहस्ते ध्वजारोहणाचा मुख्य सोहळा संपन्न झाला. ध्वजारोहणानंतर प्रमुख पाहुणे श्री उल्हासरावजी देशमुख यांनी उपस्थितांना संबोधित करताना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमादरम्यान राष्ट्रगीत आणि देशभक्तीपर गीतांचे वातावरण भरून गेले. यासोबतच जय जय महाराष्ट्र माझा या महाराष्ट्र गीताचे गायन करून उपस्थितांनी नवचैतन्य निर्माण करण्यात आले. खोपोली शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री रिचर्ड जॉन यांच्या नेतृत्वाखाली सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा उत्साह या सोहळ्यात विशेष लक्षवेधी होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सागर जाधव यांनी अभ्यासपूर्ण आणि प्रभावशाली पद्धतीने केले. या महत्त्वपूर्ण प्रसंगी काँग्रेसचे प्रदेश प्रतिनिधी श्री इस्माईल मुलानी, सल्लागार श्री अबू खोत, उपाध्यक्ष श्री निवृत्ती मोरे, उपाध्यक्ष श्री जमाल सोरटिया, सल्लागार श्री शंकरराव सावंत, उपाध्यक्ष श्री हैदर अली फक्की, उपाध्यक्ष श्री अर्जुन पाटील, खजिनदार श्री उस्मान शेख, महिला अध्यक्षा श्रीमती रेखाताई जाधव, श्रीमती अस्मिता साळुंके, श्री विलास गायकवाड, श्री मेहराज खान, श्री श्याम वेणेकर, श्री सागर जाधव, श्री अरुण गायकवाड, श्री संदेश धावारे अशा अनेक मान्यवरांनी आणि असंख्य कार्यकर्त्यांनी या सोहळ्याला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली.